नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भाऊ, काय सांगणार, अ, पुण्यामध्ये खरं तर आपले जावई जे आहेत प्रांजल खेवलकर अ, यांना एका रेव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. काय याबाबत आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं, कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.
जावई प्रांजल खेवलकरांच्या रेव पार्टीवर एकनाथ खडसेंची पहिली प्रतिक्रिया. पुण्यातील खराडी येथील रेव पार्टीनं राजकारणात मोठा भूकंप आला. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी रेव पार्टीतून ताब्यात घेतलं. यानंतर खडसे काय बोलतात याकडे सर्वांच्या नजरा होत्या. शेवटी खडसे हे माध्यमांच्या पुढे आले असून त्यांनी म्हटलं आहे की सध्या ज्या प्रकारे वातावरण सुरू होते त्यावरून असे काही घडू शकते असा अंदाज मला अगोदरपासून होता. मी फारसं बोलणार नाही, पण अलीकडे पुण्यात ज्या काही घटना घडल्या आहेत ते मी फक्त चॅनलवरून पाहिले. पुढे एकनाथ खडसे म्हणाले, माझं त्यांच्याशी प्रत्यक्ष अजून काही बोलणं होऊ शकलं नाहीये, कारण ते पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि पोलिसांच्या ताब्यात आहेत. माझं याबद्दल म्हणणं आहे की जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्या ठिकाणी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेनं या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा.
कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात अशी भावना जनसामान्यांमध्ये आहे. त्या प्रकरणात नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजेत, ब्लड रिपोर्ट आले पाहिजेत आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर भाष्य करणं चुकीचं राहील. नाही तरी नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. आपण हे देखील बघितले पाहिजे की हे प्रकरण कशा पद्धतीनं घडवले जातंय किंवा घडले, पण तथ्य समोर येईल. यामध्ये जावई असो किंवा अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झाले पाहिजे, पण कोणाला अडकवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर सहन केले जाणार नाही आणि निश्चितपणे याचा विरोध करू, असं खडसेंनी म्हटलंय. या रेव पार्टीत थेट जावईच सापडल्यानं नाथाभाऊ पुन्हा अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. प्रांजल खेवलकर यांना पार्टीतून ताब्यात घेतलं असून त्यांचे मेडिकल करण्यात आल्याची माहितीही मिळत आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.